कुठली जास्त आहे या संदर्भात काय सांगणार?
आपल्या बाजार चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये PKV2 आणि मॅक्सिकन डॉलर याची सगळ्यात जास्त आवक आहे. त्याच्यानंतर दादर, मका आणि गहू याची पण आता काढणी चालू झाल्यामुळे शेतकरी बांधव मार्केटमध्ये विक्रीसाठी ते आणतायत. मार्केटमध्ये विक्री आणत असताना आम्ही शेतकऱ्यांना एकच आवाहन करू इच्छितो, मार्च एंडिंग असल्यामुळे शेतकऱ्यांनाही पैशाची गरज असते आणि व्यापाऱ्यांकडे जे मोठे ब्रोकर आहेत ते बाहेर त्यांना जे ट्रेडिंग करतात, तर ट्रेडिंग करत असताना तिकडनेही त्यांच्या मालाचा उठाव होत नाहीये आणि खरेदीदार जे आहेत ते मार्च एंडिंगला थांबून असल्या कारणाने शेतकरी बांधवांसाठी आम्ही एकच आवाहन करतो की मार्च एंडिंग पुरता माल धीमे गतीने काढा आणि कमी कमी आणता याच्याने काढा, कारण माल मार्च एंडिंगला आणले असल्या कारणाने त्याला रेटही कमी मिळतोय, कारण मार्केटमध्ये फ्लो मार्केटच्या जास्त असल्या कारणाने उठाव कमी आहे वरती, त्यामुळे थोडेसे रेटही पडून गेलेले आहेत. तर एकच मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की एप्रिलच्या 5 तारखेनंतर मार्केटमध्ये आवक वाढवण्याची शेतकऱ्यांना मी एकच रिक्वेस्ट करतो.
आता सध्या कुठली आवक आहे आपल्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी माल आणलेला आहे?
मार्केटमध्ये जास्त प्रमाणात पाहिलं तर PKV2 आणि डॉलर, त्याच्या पाठोपाठ गहू पण निघायला सुरुवात झाला, मकाई चांगल्या प्रमाणात आवक चालू झाली आपल्या चोपडा मार्केटला. तर मी शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट करतो की माल आणत असताना चांगल्या प्रतीचा आणा, जेणेकरून आपल्या मालाला चांगल्या प्रतीचा भाव मिळेल. आणि एप्रिल महिन्याच्या 5 तारखेपासून जर आपण माल आणायला सुरुवात केली तर आपल्याला बाजारही चांगले मिळतील.
कुठला माल काय आणलाय विक्रीसाठी?
मी नागालवाडीला राहतो मी. 3 दिवस मार्केट बंद होतं. आता काय एवढा दर बी नाही आहे हरभरा.
काय आणलंय?
हरभरा मोठा पीक आणलेला आहे.
अच्छा.
हो.
भाव वगैरे काय?
हो, भाव कम आहे.
काय म्हणजे शेतकऱ्यांना परवडत नाही?
नाही परवडत अजिबात.
नाही परवडत.
उतारा बी कम, खूप कमी वाटतोय ना.
कमी आहे.
मजुरी वाढलेली आहे.
बरोबर आहे. काय नाव आहे आपलं? मार्केटला आपण माल विक्रीसाठी आणलेला आहे, तर काय आणलेलं आहे मार्केटला?
मी नागालवाडी येथील वर्धमान भुरसिंग पाटील शेतकरी आहे. मागील 3-4 दिवसापासून मार्केट बंद होतं, तर आज रोजी मी मार्केटला पिके होतो हरभरा विक्रीसाठी आज आणलेला आहे मी. त्या भाव वगैरे यावर्षी त्या मानाने कमी आहे.
भाव वगैरे कसं काय आहे?
जवळपास 10,000च्या भाव हरभरा मिळाला पाहिजे होता, परंतु उत्पादन खर्च आणि थोडा नफा शेतकऱ्याला राहिला असता, परंतु भाव कमी असल्यामुळे शेतकरी थोडासा हवालदिल झालेला आहे.
सुरुवातीला चांगला भाव होता.
सुरुवातीला भाव चांगला होता, नंतर भाव खूप कमी झाले, 3-3 4-4 रुपयाने कमी झालेले आहेत.
कमी झालेला आहे. किती आहे आपले?
मला तरी 4 एकरमध्ये फक्त 16 क्विंटल हरभरा यावर्षी आलेला आहे. उत्पादन खूपच कमी झालेलं आहे. हो.